म्हणजे हे कसं डबल डबल हे होईल मग.
माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयीजी, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजी यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त आम्ही सर्व वरणगावकर त्यांच्या या प्रतिमेला इथे पुष्पांजली अर्पण इथे केली आहे, माल्यार्पण केलेलं आहे आणि त्यांना इथे सर्व वरणगावकरांच्या वतीनं विनम्र अभिवादन भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना इथे आम्ही विनम्र अभिवादन इथे करतोय. आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तच आज आम्ही इथे वरणगाव शहराच्या गावाच्या वतीनं इथे स्वाक्षरी अभियान केलं आहे. त्या स्वाक्षरी अभियानाचं पहिली मागणी आहे की नगरपालिकेचं प्रभाग कार्यालय या जुन्या इमारतीमध्ये सुरू करण्यात यावं, नगरपालिकेच्या जुन्या इमारतीमध्ये तहसीलची शाखा सुरू करण्यात यावी आणि नगरपालिकेच्या या जुन्या इमारतीमध्ये इथे आपलं सिटी सर्वे आणि खरेदी विक्रीचं कार्यालय सुरू करण्यात यावं. आणि चौथी मागणी जी आहे की वरणगाव शहराच्या नवीन पाणी पुरवठा योजनेमध्ये विकास कॉलनीमध्ये जी टाकी मंजूर झालेली आहे, प्रतिभानगरमध्ये जी टाकी मंजूर झाली आहे, पवननगरमध्ये जी झाली आहे, त्यासाठी जाणारी पाईपलाईन त्या एरियामध्ये त्याच प्रभागासाठी इतर जे पर्यायी जागा उपलब्ध असेल त्या पर्यायी जागेवर ते टाकीचंच काम त्या माध्यमातून सुरू करण्यात यावं, अशा प्रकारची मागणी वरणगावकरांच्या वतीने इथे करण्यात आलेली आहे. मी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष कुमार प्रसाद साहेब, त्यानंतर आपल्या मतदारसंघाचे आमदार कॅबिनेट मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेब, जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, गुलाबरावजी पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आमच्या वरणगावकरांच्या जिव्हाळ्याचा हा जो विषय आहे हा विषय आपण तातडीने मार्गी लावण्यात यावा व या नगरपालिकेच्या इमारतीला आपण गतवैभव पुनर्गतवैभव प्राप्त त्या माध्यमातून करूया, अशा प्रकारचा संकल्प सर्व वरणगावकरांनी इथे केला आहे. मी वरणगावकरांचं सकाळपासून भरपूर काही त्यांनी इथे 500 सह्या इथे सकाळी सकाळी 500 नागरिकांनी सह्या केलेल्या आहे. त्यांची सर्वांची मागणी जी आहे ते मागणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी लक्षात घ्यावी, माननीय मुख्याधिकारी महोदयांनी सुद्धा लक्षात घेतली पाहिजे, तालुक्याचे तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनी सुद्धा लक्षात घेतली पाहिजे आणि तातडीने हे मार्गी लावली पाहिजे. शेवटी प्रयत्न करणे हे आमच्या हातामध्ये आहे. राहतात आम्ही मागणी केलेली आहे, त्या मागणीला प्रचंड म्हणजे त्या मागणीला यश त्या माध्यमातून कसं येईल तिथपर्यंत आम्ही जो आहे हा लढा त्या माध्यमातून आम्ही सुरूच ठेवू. जिथपर्यंत या नगरपालिकेच्या जुन्या इमारतमध्ये प्रभाग कार्यालय सुरू होत नाही, तहसीलची शाखा सुरू होत नाही, सिटी सर्वे खरेदी विक्रीचं सुरू होत नाही, तिथपर्यंत आमचा लढा जो आहे तो प्रामाणिकपणे आम्ही त्या माध्यमातून पुढे तिथे नेऊ आणि सर्व नागरिकांनी याला अजून सहकार्य करू. आता प्रत्येक घराघरामध्ये स्वाक्षरी अभियान जाणार आहे, त्याकरता नागरिकांना विनंती आहे की आपण आपली मागणी जी आहे ती आपल्या सहीच्या माध्यमातून, नावाच्या माध्यमातून विचार करावी, एवढीच विनंती वरणगावकरांना करतो. प्रशासनाला परत विनंती करतो की आमच्या मागणीची दखल घेऊन तातडीनं ही जे आहे हे प्रश्न मार्गी लावण्यात यावे अशी विनंती करतो. जय हिंद.